जे कार्यकर्ते उमेदवारी माघार घेणार नाहीत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई, रोहिणी तडवळकर. या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur. Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यापैकी ज्या कार्यकर्त्यांना पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली नाही, अशा सर्व कार्यकर्ता उमेदवारांनी पक्षहित लक्षात घेऊन आपली उमेदवारी माघार घ्यावी आणि पक्षाला सहकार्य करावं. जे कार्यकर्ते आपली उमेदवारी माघार घेऊन पक्षाशी निष्ठा राखतील अशा सर्व कार्यकर्त्यांची पक्षाकडून योग्य दखल घेण्यात येईल. सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाची जबाबदारी ओळखून आपापल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांचा प्रचार करावा आणि पक्षाचे उमेदवार विजयी करण्यासाठी सक्रिय सहभाग घ्यावा. जे कार्यकर्ते उमेदवारी माघार घेणार नाहीत त्यांच्यावर पक्षशिस्तीनुसार नाईलाजानं शिस्तभंगाची कारवाई करावी लागेल याची नोंद घ्यावी. तसंच Solapur शहरातील तीनही विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदारांनी आणि पक्षाच्या प्रदेश नेतृत्वानं जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. प्रदेश पातळीवरून प्रवेश देऊन ज्यांना उमेदवारी देण्यात आली आहे त्याबाबत कोणताही गैरसमज किंवा अन्यायाची भावना न बाळगता सर्व भाजप कार्यकर्त्यांनी पक्षाच्या निर्णयाला पाठिंबा द्यावा आणि एकसंघपणे सहकार्य करावं, असं आवाहन भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केलंय.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.